डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे विडंबन ते विटंबना. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. ठाणे की रिक्षा या कुणाल कामराच्या विडंबन गीतानं जी तोडफोड झाली आणि महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये जी खळबळ माजली आणि विडंबन काव्याची परंपरा पुन्हा एकदा आठवली गेली, पण विडंबन कसं असावं, कसं असू नये याची सुद्धा चर्चा होऊ लागलेली आहे. हीच भूमिका घेऊन लिहिलेली आजची ही वात्रटिका काही भीती या वात्रटिकेतून व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाहूयात ही भीती आपल्यापर्यंत पोहोचते का. तेव्हा आजची वात्रटिका आहे विडंबन ते विटंबना. पूर्वीचा काळ राहिला आहे या भ्रमामध्ये कोणी राहू नये. या महाराष्ट्रामध्ये विडंबन स्वीकारण्याची, वात्रटिका स्वीकारण्याची खूप मोठी आणि प्रगल्भ अशी राजकीय परंपरा आहे. आपल्या धारदार शैलीनं महाराष्ट्रामध्ये झेंडूची फुले या नावानं प्र के अत्रे यांनी हा काव्यप्रकार एकोणीसशे वीसला सुरू केला आणि त्यानंतर त्याला चांगलाच बहर आला, इतका की महाराष्ट्राच्या एकूणच राजकारणाचं आता विडंबन काव्य झालेलं आहे, हे सत्य नाकारता येत नाही. पण ही विडंबनं, ह्या वात्रटिका हसत हसत स्वीकारण्याची परंपरा लोप पावते आहे की काय, अशी भीती या ठिकाणी व्यक्त होत आहे. आणि ही काळजी, हा भ्रम तमाम वात्रटिकाकारांनी आणि विडंबनकारांनी आता लक्षात घेतला पाहिजे आणि त्यानुसार आपली लेखणी चालवली पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विजय असो हे म्हणताना ही सुद्धा काळजी घ्यायला हवी. तेव्हा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. पूर्वीचा काळ राहिला आहे या भ्रमामध्ये कोणी राहू नये. पूर्वीचा काळ राहिला आहे या भ्रमामध्ये कोणी राहू नये. आपल्या विडंबन कवितेची विटंबना कविता होऊ नये. आपल्या विडंबन कवितेची विटंबना कविता होऊ नये. विटंबना कविता होऊ नये. ही काळजी आपण सगळ्यांना घेतली पाहिजे. यासाठी पहिलं कडवं. पूर्वीचा काळ राहिला आहे या भ्रमामध्ये कोणी राहू नये. पूर्वीचा काळ राहिला आहे या भ्रमामध्ये कोणी राहू नये. आपल्या विडंबन कवितेची विटंबना कविता होऊ नये. आपल्या विडंबन कवितेची विटंबना कविता होऊ नये. विटंबना कविता होऊ नये. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जी काही एक आचारसंहिता सांगू पाहते आहे. म्हणून विडंबन वेगळे, विटंबना वेगळी. विडंबन वेगळे, विटंबना वेगळी ही सीमारेषा पाळली पाहिजे. विडंबन वेगळे, विटंबना वेगळी ही सीमारेषा पाळली पाहिजे. दुसऱ्याचा खांदा आपली बंदूक ही घोडचूक टाळली पाहिजे. ही घोडचूक टाळली पाहिजे. तुम्हाला विडंबन लिहायचंय, तुम्हाला वात्रटिका लिहायची आहे, मग कोणत्याही पक्षाचा झेंडा तुमच्या खांद्यावरती असता कामा नये किंवा कोणत्याही पक्षाशी अत्यंतिक ठळक अशी सलगी तुमच्यामध्ये दिसता कामा नये. अशी जर दिसली तर तुम्हाला काही नको त्या प्रसंगाला तोंड देण्याची तयारी ठेवावी लागेल दुर्दैवानं. हे सांगणारं हे दुसरं कडवं. विडंबन वेगळे, विटंबना वेगळी. विडंबन वेगळे, विटंबना वेगळी ही सीमारेषा पाळली पाहिजे. विडंबन वेगळे, विटंबना वेगळी ही सीमारेषा पाळली पाहिजे. दुसऱ्याचा खांदा आपली बंदूक ही घोडचूक टाळली पाहिजे. दुसऱ्याचा खांदा आपली बंदूक ही घोडचूक टाळली पाहिजे. ही घोडचूक टाळली पाहिजे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. एकामुळे दुसऱ्याची अभिव्यक्ती, एकामुळे दुसऱ्याची अभिव्यक्ती स्वैराचार ठरवली जाऊ शकते. एकदा तुमचा निषेध करायला, एकदा तोडफोड करायला सुरुवात केली, एकाच्या चुकीमुळं चांगल्या चांगल्या रचनांना सुद्धा अशाच प्रकारचा प्रसाद मिळण्याची शक्यता आहे. एका नासक्या कांद्यामुळे इतर चांगल्या कांद्यावरतीही वरवंटा फिरला जाऊ शकतो, ही भीती सदरील वात्रटिकेच्या तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात. एकामुळे दुसऱ्याची अभिव्यक्ती, एकामुळे दुसऱ्याची अभिव्यक्ती स्वैराचार ठरवली जाऊ शकते. एकामुळे दुसऱ्याची अभिव्यक्ती स्वैराचार ठरवली जाऊ शकते. आज एकावर आलेली वेळ उद्या सगळ्यावरच येऊ शकते. आज एकावर आलेली वेळ उद्या सगळ्यावरच येऊ शकते. उद्या सगळ्यावरच येऊ शकते. विडंबन आणि वात्रटिका पचवून घेण्याची महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा आहे.
चौथीचा इतिहास बाबासाहेब भोसले नावाचे आपले एक माजी मुख्यमंत्री बदलायला निघाले होते, तेव्हा ज्येष्ठ वात्रटिकाकार रामदास फुटाणे यांनी आपल्या वात्रटिकेत त्यांच्यावरती आसूड ओढताना असं म्हटलं होतं, शेख बाबा शेख भोसले बदला, शेख बाबा शेख भोसले बदला, इतिहासाची पाने बदला, इतिहासाची पाने बदला. ही वात्रटिका त्या काळात त्या मुख्यमंत्र्यांनी सहजतेने घेतली, पण आज असं होताना दिसत नाही दुर्दैवानं. म्हणून हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. एकामुळे दुसऱ्याची अभिव्यक्ती, एकामुळे दुसऱ्याची अभिव्यक्ती स्वैराचार ठरवली जाऊ शकते. एकामुळे दुसऱ्याची अभिव्यक्ती स्वैराचार ठरवली जाऊ शकते. आज एकावर आलेली वेळ उद्या सगळ्यावरच येऊ शकते. आज एकावर आलेली वेळ उद्या सगळ्यावरच येऊ शकते. उद्या सगळ्यावरच येऊ शकते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं विडंबन ते विटंबना.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.